भात कापणीची धांदल. गेल्या 8-10 दिवसांपासून भात, भुईमूग, सोयाबीन काढणीस सुरुवात झाली आहे. दसऱ्यात परतीच्या पावसाने रोज हजेरी लावण्यास सुरुवात केल्याने काढणीत अडथळा निर्माण झाला होता. मात्र गेले काही दिवस पावसाने काहीशी विश्रांती घेतल्याने आता भात कापणीची एकच धांदल उडाली आहे. दिवाळी अवघ्या काही दिवसांवर आल्याने त्यापूर्वी भात कापणी पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांची गडबड सुरू झाली आहे. पोषक वातावरण राहिल्यानं भाताचं उत्पादन चांगलं मिळालं आहे. शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं झालं तर माती मळल्यासारखा भात मळला जात आहे. भाताच्या गुंठ्याला 1.5 पोत्याचा उतारा मिळत आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या दुष्काळाची भरपाई यावर्षी निघेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.